स्वागत. सुरुवातीलाच बातमी नवनीत राणा यांच्या संदर्भात. गुरुवारी म्हणजे नवनीत राणा या उमेदवारी अर्ज भरणार आहेत. दसरा मैदान येथे सभेचं आयोजन केलं गेलं आहे. या ठिकाणी देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे हे उपस्थित राहणार आहेत. तर नवनीत राणा आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत. यावेळेस दसरा मैदान येथे सभेचं सुद्धा आयोजन केलंय. या ठिकाणी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे यांची उपस्थिती असणार आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे आपल्या सोबत जोडलेत. सुरेंद्र, राणा आज त्यांचा उमेदवारी अर्ज भरतायत, कशा प्रकारे शक्ती प्रदर्शन होणार आहे?
नक्कीच महायुतीच्या उमेदवार, अमरावती लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा जे आहेत त्या आपला नामांकन अर्ज आज दाखल करणार आहेत आणि या नामांकन अर्जासाठी सुरुवातीला अमरावती दसरा मैदानावर जे भव्य दिवस सभेचं आयोजन करण्यात आलंय आणि ही सभा संपल्यानंतर एक महारॅली सुद्धा आयोजित केली जाणार आहे. आता जर बघितलं तर नवनीत राणा अंबादेवीच्या अंबादेवी मंदिरामध्ये आरतीसाठी गेले आहेत आणि तिथून निघाल्यानंतर या सभेच्या ठिकाणी पोहोचतील. सभेच्या ठिकाणी पोहोचल्यानंतर या सभेमध्ये देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तर त्या चंद्रशेखर बावनकुळे देखील उपस्थित राहणार आहे आणि महायुतीचे जे पक्षाचे इतर उमेदवार, इतर जे नेते मंडळी आहेत ते देखील उपस्थित राहणार आहे. एकंदरीत जर बघितलं तर संपूर्ण जिल्ह्यातून भाजपचे कार्यकर्ते म्हणा की त्यांचे संबंधित घटक पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते या सभेच्या ठिकाणी जमत आहे. मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन दाखवण्यात या ठिकाणी येणार आहे आणि मोठ्या प्रमाणात जंगी अशी रॅली जी आहे ते या ठिकाणाहून जाणार आहे. नेमकं या सभेमध्ये देवेंद्र फडणवीस, बावनकुळे नेमकं आपल्या कार्यकर्त्यांना, लोकांना नेमका काय संदेश देतात हे बघणं अत्यंत गरजेचं आहे, कारण भाजपकडून पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणामध्ये नवनीत राणा जे आहे त्या अमरावतीमध्ये आहेत.
सुरेंद्र, कशा प्रकारे तयारी केलेली आहे या संपूर्ण सभेची, रॅलीसाठी?
नक्कीच अवघ्या काही वेळांमध्ये ही सभा जी आहे ते अमरावतीच्या नेहरू मैदानावर, दसरा मैदानावर सुरू होणार आहे. एकंदरीत या सभेच्या ठिकाणी जर बघितलं तर जिकडे तिकडे फलक जे आहे ते विजयाचे फलक जे आहे ते लागलेले आहे. माझा विकास कशासाठी, अमरावतीच्या विकासासाठी असा माझा विजय जो अमरावतीच्या विकासासाठी असे फलक जे आहे ते जागोजागी लागलेले आहेत. मोठ्या प्रमाणात देवेंद्र फडणवीस, बावनकुळे यांचे पोस्टर, बॅनर, फोटो लागलेले आहेत. नवनीत राणा यांचे फोटो लागले आणि संपूर्ण जिल्ह्यातून कार्यकर्ते जे आहेत आपल्या दुचाकीसह या ठिकाणी निघालेले आहेत. मोठ्या प्रमाणात खुर्च्या देखील या ठिकाणी लागल्या आहेत. एकंदरीत जर बघितलं तर भगवमय वातावरण या ठिकाणी केलेलं आहे आणि संपूर्ण जिल्ह्यातून अमरावती लोकसभा क्षेत्रातून कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत.
धन्यवाद सुरेंद्र दिलेल्या या माहितीबद्दल. तर नवनीत राणा या उमेदवारी अर्ज भरणार आहेत, त्यासाठी जोरदार शक्ती प्रदर्शन हे केलं जाणार आहे. दसरा मैदान येथे सभेचं आयोजन सुद्धा केलं गेलं आहे.